मैं Ahmed Shaikh, chief reporter, Indian Time Review से। मैं अभी केंद्रीय अनुसूचित जाति आयोग केंद्रीय कार्यालय में आया हूँ और मेरे सामने ऑनरेबल सुनील पवार सर, वो आप अपना परिचय देंगे।
नमस्कार, मी राष्ट्रीय स्वराज्य सेना केंद्रीय राष्ट्रीय पक्ष पार्टी याचा मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असून <clears throat> Pune महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासनाच्या उपायुक्त प्रतिभा पाटील यांच्याबाबत अनेक नागरिकांच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, आमच्या पक्षाकडे तक्रारी आलेल्या आहेत. उदाहरणार्थ माहिती अधिकाऱ्यांना त्यांनी अपमानास्पद वागणूक द्यायची, वयोवृद्ध नागरिकांना कार्यालयातून हाकलून द्यायचं, कार्यालयातले नागरिक बाहेर बसले असताना स्वतः चहा पेत बसायचं, अशा अनेक गंभीर तक्रारी आली. आणि सर्वात महत्त्वाची गंभीर तक्रार म्हणजे एका अनुसूचित जातीच्या म, वयोवृद्ध माणसाला त्यांनी म्हणजे जातीवाचक उच्चार केलेले आहेत. त्या अत्यंत गंभीर तक्रार. त्याबाबत मी केंद्रीय राष्ट्रीय आयोगाकडे आत्ता आलेलो होतो. संचालकांशी मी भेट घेतली आणि त्यांची तक्रार केली आणि त्यांना मी हे सुद्धा सांगितलं की जर पुणे महानगरपालिका प्रशासनाने जर आमच्या तक्रारीची दखल घेतली नाही तर याबाबत आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल आणि मुख्यमंत्र्यांची गाडी अडवावी लागेल. धन्यवाद.
ठीक है, मैं इस रिपोर्ट के बाद कहना चाहता हूँ कि thanks to Sudhir Sunil sir report देने के लिए और इंडियन टाइम रिव्यू से अहमद चीफ रिपोर्टर और हमारे कैमरामैन उमेर शेख.